दुबेला चावी कोणी दिली? कारण आपण आत्ता बोलतोय ते निशिकांत दुबे या इस्माविषयी, जो झारखंडमधून भाजपचा खासदार आहे आणि त्याची ख्याती आहे की तो चावी दिल्यावर जास्त चांगल्या प्रकारे बोलतो. आणि तो आत्ता पुन्हा एकदा बरळला आहे आणि तो बरळला आहे मराठी माणसाविषयी. आणि त्यांनी बरळण्याचं टायमिंग जे शोधलं आहे ते असं दिसतंय की ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये BJP Hindi मराठीच्या वादावरती किंवा हिंदी सक्तीच्या वादावरती बॅकफुटला आलेली आहे आणि त्याच्यानंतर झालेला ठाकरे बंधूंचा मेळावा, हेही कारण असू शकतं की ज्यावेळेला या मेळाव्याचा प्रतिसाद BJPच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना समजला आहे, त्यावेळेला त्यांना हिंदी भाषिकांच्या मतदानाची येणाऱ्या इलेक्शनमध्ये खूपच गरज आणि खूपच रिक्वायरमेंट वाटायला लागलेली आहे की ज्याशिवाय ते निवडणूक जिंकू शकत नाहीत. हिंदी सक्तीमध्ये सुद्धा तोच स्वार्थ दिसतोय, पण आता ज्यावेळी मराठीच्या मुद्द्यावरती ठाकरे बंधूंनी ती लाईट कॅच केली आहे किंवा तो प्रतिसाद स्वतःकडे घेतला आहे एकत्र येऊन, त्यामुळे थोडंफार भीतीदायक वातावरण मे बी जे तयार झालं असेल भाजप नेत्यांच्या मनामध्ये, त्याचा इम्पॅक्ट म्हणून या दुबेला चावी द्यायचं काम झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा दुबे ज्या पद्धतीने बरळ आहे, तुम्ही त्याचे फुटेज पाहू शकता किंवा तो जे बोललेला आहे ते पाहू शकता. यामध्ये कुठेही त्याला जे काही आत्ता हिंदी मराठीचा वाद चालला आहे किंवा मराठी माणूस कशा प्रकारे या गोष्टींना रिस्पॉन्स देतो आहे किंवा आपण मराठी लोक आपलं म्हणणं काय आहे की आम्ही हिंदीच्या विरोधात नाही आहे, तर तुम्ही सक्ती करू नका. आणि दुसरी जी गोष्ट आहे की तुम्ही बाहेरून आल्यानंतर इथे जर खूप वर्ष राहत असाल तर मराठी शिकण्याचा ॲटलिस्ट प्रयत्न तरी करा. म्हणजे तो जरी होत नसेल तरी उद्धटपणे वागू नका आमच्याशी. तुम्ही आला इकडे, त्याच्यानंतर तुम्ही कमवता इथे, या भूमीवरती तुम्ही तुमचं जीवन जगताय आणि त्याच गोष्टीसाठी तुम्ही बाहेरून आलात. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही माज दाखवणार असाल तर कोण ना कोणतरी तुम्हाला बोलवणारच ना. आणि हा जो दुबे म्हणतोय की नाही तिथे इतक्या इंडस्ट्रीज उभ्या राहिल्या, बाहेरच्या लोक आलेत किंवा बाहेरची लोकं इथे येऊन त्यांनी इंडस्ट्री उभी केल्यामुळे लोकांना पैसे भेटतात. अरे भेटतोय, पण तुम्ही पण आला ना तिथे खायला. आणि कोणत्या भूमीवरती आलाय? महाराष्ट्राच्याच भूमीवर आला ना, तर त्याचा तरी आदर ठेवा. हे तुमचं जे काही असेल, तुम्हाला जे काही राजकीय फायदे घ्यायचे असतील ते घ्या, पण आपण ज्या भूमीवरती आलो आहे, ज्या महाराष्ट्रात येऊन आपण जगतोय, आपल्याला तिथे जगण्याचं साधन नव्हतं ज्या राज्यात आपण होतो त्या तिथे, त्यामुळे तुम्ही इकडे आलात आणि इथे चांगल्या प्रकारे जीवन जगत आहात, तर त्या भूमीचा आदर करायला शिका, तिथल्या भाषेचा आदर करायला शिका आणि उद्धटपणाने इथे वागू नका किंवा माज दाखवू नका. तुम्ही शांतपणे राहताय, शांतपणे खाताय, व्यवस्थित लोकांना लोकलच्या रिस्पेक्ट देताय, ते मान्य आहे ना. पण इलेक्शन आलं की दुबेसारखे चावीवीर जे पुढे येतात त्यांनासुद्धा समजायला पाहिजे आणि त्यांना समर्थन करणाऱ्या त्या त्या राज्यातील लोकांनासुद्धा समजायला पाहिजे की राजनीतीसाठी असे जे वाचाळवीर असतात त्यांच्या वक्तव्यांना किती रिस्पॉन्स द्यायचा. आणि त्याचबरोबर इथल्या नेत्यांनासुद्धा समजायला पाहिजे की आपण टाकलेला डाव थोडाफार उलटा पडलेला आहे.